देवांना आंघोळ घातलेले एक चमचा पाणी इथे टाका, लक्ष्मी हसत हसत घरात प्रवेश करेल. घरात पैशांची कमतरता भासणार नाही आणि या एका चुकीमुळे दोष लागतो. नमस्कार मित्रांनो, देवांना आंघोळ घातलेला पाण्याचा एक खूप चांगला उपाय पाहणार आहोत. आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजा करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. तर ते छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळतं. आपले सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो, परंतु ती पटापट कशी होते, कशी होईल तशी होईल आपण ती करत असतो. आपले आई वडील किंवा आजी आजोबा करत असतील तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देखील देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला पूजेचे संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपण या काही नियमांचे पालन केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ध्यानात धरून पूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज देवपूजा करू नये. काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच चांगलं फळ मिळत नाही किंवा तुमच्या घराला काही दोष लागतात. तर कशामुळे? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून न कळत अशा चुका घडत असतील. गोष्टी या कोणत्या आहेत? तर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपयोग कसा करावा, उपाय करा. हा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आपण दररोज देवपूजा करत असताना सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा करून झाल्यावरती अगोदर आपण दिवा लावत नाही आणि शेवटी लावतो. तर आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. शेवटी दिवा हा साक्षी आहे. दिवा शेवटी न लावता तो दिवा आपल्याला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं असतं, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ही चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता कित्येक जण बघा तर बघत असतात, भरपूर जण लहान मुलांना देखील देवपूजा करायला लावतात, कारण त्यांच्याकडे पुरेसा वेळ नसतो. काही ठिकाणी आजी आजोबा असतात तर ते देवपूजा करताना करतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं असतं. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसूनच तुम्हाला देवपूजा करायची आहे. पूजा करताना जमिनीवर बसून कधीही देवपूजा करू नका. प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी शास्त्रीय कारण असते, तसे धार्मिकही कारण असते. त्यामुळे या गोष्टींचं पालन करणे, ज्या चुका होत असतात त्याचे दोष आपल्याला देखील लागत असतात. तर आपण जेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवाचं आंघोळ घातलेलं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, फक्त आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो किंवा मोठी कटोरी घेतो.
तामण घेतो, त्या तामणामध्ये पाणी भरतो, सगळे देव त्या तामणामध्ये बुडवतो आणि बरेच जण तर या पद्धतीने देवांना आंघोळ आटपत असतात. आणि असं करताना देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा ताटात काढून घ्या. नंतर तुम्ही पाणी घ्या. ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ती कटोरी कुठलेही भांडे असू द्या. डाव्या हाताला देवाची मूर्ती घ्यायची, उजव्या हाताने तुम्हाला तांब्या घ्यायचा आणि उजव्या हाताने देवांना हळूहळू आंघोळ घालायची. देवाच्या एका एका मूर्तीला आंघोळ घालून घ्यायची आहे. मूर्तीवर सुरुवातीला अभिषेक घालायचा. मग सुरुवातीला गणपती बाप्पा असेल तुमच्याकडे तर त्यांना सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ घालून घ्यावी. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि अभिषेक म्हणजे पाणी घालून त्या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून डाव्या हाताने व्यवस्थित धुवून घ्या. आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ती मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, उजव्या हाताने डाव्या हाताला मूर्ती घेऊन पाणी घाला. असे करून एक एक मूर्ती स्वच्छ धुवून घ्या आणि पाण्याने आंघोळ घालून घ्या. मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, पालथा ठेवा आणि त्यावरती तुम्ही मूर्ती ठेवू शकता आणि देवांना आंघोळ घालू शकता. किंवा मग छोटासा चौरंग मिळतो तो घ्या किंवा पाट घ्या, पाटावर ताट ठेवून तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवाला कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की आपण बघा घरामध्ये एकत्र सर्वजण एकाच बादलीत आंघोळ करतो का नाही? नाही ना. तर अगदी त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसं करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं आपल्याला फळ मिळतं. या हेतूनच आपली देवपूजा करायची आहे. त्यानंतर बघा, फक्त आपण देवाने आंघोळ घातलेले पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तुळस ही एक पवित्र देवी आहे आणि ती एक स्वतंत्र देवी आहे. थोडक्यात माता लक्ष्मीचे हे दुसरे रूप आहे, म्हणजे तुळशी आहे. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी तुळशीला कधीही घालू नका. यामुळे देखील आपल्या घराला दोष लागत असतो. आता हे आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांची किंवा इतर झाडांची कुंडी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू, थोडं थोडं करून ते पाणी ओतू शकता. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही, किंवा तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडे त्याच्यामध्ये देखील झाड असेल तर तिथे तुम्ही ओतू शकता. हे पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही, किंवा जे खाली लोक राहतात त्यांना कुठलीही झाडं नाहीत अशांनी आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. त्यामुळे आपल्याला देवाच्या पाण्याचा पवित्र राखलं जातं, त्यामुळे आपल्याला दोष लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पिण्याचे पाणी असावं. बऱ्याच वेळा पाणी आपण आंघोळीच्या आधी भरून ठेवतो आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर ते पाणी तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आंघोळ करून पाणी भरून ठेवायचं. आता त्यांच्याकडे 4-5 दिवस पाणी येत नाही, त्यांनी काही ठिकाणी 8-8 दिवस पाणी येत नाही. मग अशा ठिकाणी त्या व्यक्तीने दररोज आंघोळ करून ते पाणी भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी सेपरेट एका हंड्यामध्ये किंवा एखाद्या कळशीमध्ये साईडला ठेवायचं आहे आणि ते स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्येच एका साईडला ठेवू शकता. दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवाला याच पाण्याचा वापर करू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी काढून घ्यायचं. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल 2 थेंब टाकू शकता. तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. चुकूनही आपल्याला विना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हातसुद्धा लावायचा नाही. देवासाठी शुद्धच पाणी भरून ठेवायचं आहे आणि शुद्धच पाणी वापरायचं आहे. बिना आंघोळ करता हात लावायचा नाही. देवपूजेसाठी वापरत असलेले पाणी चुकूनही अशी चूक तुम्ही करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर ते कुठे ठेवायचा बघा, लक्षात ठेवा. तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर देवांच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर जी देवांना आपण फुले वाहतो ती सुकल्यानंतर कधीही आपल्याला देवघरामध्ये तशीच ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा निर्माल्यामध्ये खड्डा खणून तुम्ही पुरू शकता. म्हणजे बघा त्याचे निर्माल्य होतं आणि योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. कारण दैविक सत्व त्या फुलांमध्ये असतं आणि किंवा कुठेही आजूबाजूला ही फुले फेकायची नाहीत, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतो. त्याचं आपल्याला पावित्र्य राखायचं असतं. अशी फुले तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही तशी फुले फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. आपल्याला जिथल्या तिथे ठेवायचे असतात. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा, त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांना देखील अष्टगंध लावला पाहिजे. बाकी भगवान शंकरांची मूर्ती असेल तर चुकूनसुद्धा हळदी कुंकू लावायचं नाही, त्यांना भगवान शंकर क्रोधित होतात. त्यामुळे आपल्याकडून अशा कळत न कळत चुका घडतात आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीला किंवा भस्म लावायचा असतो, पांढरा भस्म असतो ना, तर तो आपल्याला लावायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठला रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुम्ही विठ्ठलाला अबीर बुक्का लावू शकता, अष्टगंध लावू शकता, रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचे नक्की पालन करा. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही अष्टगंध लावा, चंदन लावा. अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावतो आणि जी शिल्लक राहिलेली राख म्हणजे रक्षा असते ती सुद्धा झाडू मारताना सुपलीमध्ये कचऱ्यात टाकून देतो. तर असंही करायचं नाही. ते तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्याच कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचा खत म्हणून चांगला उपयोग होईल, आपल्याला दोषही लागणार नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ते वाहतो, त्यामुळे तशी फुलं चालतात. पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून जर फुले खाली जमिनीवर पडलं तर अशी फुले देखील देवांना अर्पण करायची नसतात. देवांना अर्पण करण्यासाठी आणि पवित्र फुल अर्पण करावे. त्यामुळे तुटलेली, खराब झालेली, वास घेतलेली अशी फुले चुकूनसुद्धा आपल्याला देवांना आपण अर्पण करायची नाहीत. काही ठिकाणी असं असतं की लहान मुलं असतात, त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते. मग आपण काय करतो, तीच आपण फुले देवांना, कुलदेवतांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असे करायचं नाही. ती फुले हातात घेऊन व्हायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत किंवा मग तामणात घेऊन त्यानंतर एक एक करून सर्व देवांना वाहा. बघा, अशा प्रकारचे बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून कळत न कळत घडत असतात, त्यामुळे दोष आपल्याला लागत असतो. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे. आसन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. आता काहींचे मंदिर हे जागेअभावी वरती अडकवलेले असतात, तर त्यांनी उभे राहून देवपूजा करताना पायाखाली थोडंसं आसन काहीतरी घेऊ शकता. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की घरामध्ये वरती अडकवलेले देवघर असावं की नसावं, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकून ठेवले असेल तरीसुद्धा काही दोष लागत नाही. देव सर्व काही समजून घेतो. फक्त हे सगळे जरी नियम असले तरी तुमची भावना ही महत्त्वाचं आहे. तुमची भावना चांगली असली आणि नियम जर तुम्ही असे बाळगून जर देवपूजा करत असाल आणि व्यवस्थित अगदी मनापासून विश्वास ठेवून देवावरती तुम्ही देवाची पूजा करत असाल तर हे नियम लागू होतात आणि तुम्हाला काही अडचण येत नाही. त्यामुळे मित्रांनो, सांगितले ती तुम्ही फॉलो करा. या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.